रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर, शेतकऱ्यांचा वाली कोण? निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये शेतकऱ्यांकडे पूर्णतः शासनकर्त्यांचं दुर्लक्ष झाले असून सारे राजकीय पक्ष, राजकारणी निवडणुकीचा प्रचार करण्यात दंग झाले. इकडे शेतकऱ्यांना कोण वाली नसल्यागत शेतकऱ्यांची अवस्था असल्याने त्यांची परिस्थिती गंभीर आहे. कापसाला व सोयाबीनला भाव नसल्याने त्यांचे आर्थिक गणित कोलांडलंय. तेव्हा राज्यकर्त्यांनी, राजकीय पक्षांनी, राजकीय नेत्यांनी तसेच शेतकऱ्यांचा पुळका आणणाऱ्या समाजसेवकांनी शेतकऱ्यांची गंभीर अवस्था पाहता सोयाबीनला, कापसाला योग्य भाव देण्यासाठीच प्रयत्न करावेत, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. 10 वर्षापूर्वी जो कापसाला व सोयाबीनला भाव मिळत होता, तोच भाव 10 वर्षानंतर शेतकऱ्याला आज मिळत आहे. उत्पादनावरील सर्व खर्च महागलाय. दरवर्षी शेतकऱ्यावर नैसर्गिक संकट येत आहे. नगदी पीक म्हणून शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीनची मोठ्या प्रमाणात पेरणी केली आहे. मात्र कधी अवकाळी तर कधी अतिवृष्टीमुळे शेतकरी खचून गेलाय. यावर्षी कापसाचे व सोयाबीनचे उत्पादनही कमी झाले. रोही, डुकरे, माकडे, हरणं आदी वन्य प्राण्यांपासून सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असून मोठ्या प्रमाणात शेतातील उभ्या पिकांचं नुकसान सुद्धा ते करत असतात. या सर्व परिस्थितीवर मात करून पिकाचे जीवापाड रक्षण करून पिकवलेल्या शेतमालाला जर भाव मिळत नसेल आणि शासनही शेतकऱ्यांच्या मुळावर उठत असेल तर शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता काय करावे, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडतो. राजकीय पक्ष, नेते लक्ष देत नाहीत. शासनकर्ते यांची मुजोरी शेतकऱ्यांच्या मुळावर उठली आहे. निवडणुकीपुरते फक्त शेतकऱ्यांना खोटी आश्वासन देऊन त्यांना निवडणुकीत भूलभुलैया बनवलं जात आहे. तरीही शेतकरी अजूनही भाववाढीच्या आशेवर आपले उर्वरित जीवन जगत असून सोयाबीन व कापूस शेतकऱ्यांच्या घरामध्ये भाववाढीची चातक पक्षासारखी वाट बघत आहे. राजकीय नेत्यांनी, राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी, आर्थिक हितासाठी सरकार दरबारी शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे मांडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनकर्त्यांनी त्वरित शेतकरी हिताचे निर्णय घ्यावे, अशी मागणी रिसोड तालुक्यातील त्रस्त शेतकरी करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.